तुमचेच काय गोरे?
हा, नाही नाही, हे दोन आहेत.
कोणते? ते खाली बसलेला नाही हो. हट. मारतोय का? मारत नाही. हट. किती सांगितली या जोडीची किंमत? किंमत पंचेचाळीस. कोणतं गाव तुमचं? मेकडी. काय कमी जास्त होईल का नाही फोन लावल्यावर? हा, तुमचा मोबाईल नंबर?
शहात्तर वीस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस एकोणसत्तर.
शहात्तर वीस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस एकोणसत्तर. फक्त इथंच बाजारला येत आहे का? मामा तुमचेच का गोरे?
हा, दोन दोन लाख.
दोन दोन जाती.
कामाची मारण्याची गॅरंटी.
कामाची आणि मारणाची
गॅरंटी.
कोणतं गाव तुमचं?
पातळीच.
पाथर्डी प्रॉपर. हे या जोडीची काय सांगितली?
त्यांचे साठ.
साठ हजार. आणि ह्या
त्यांचे साठ.
हे किती जाती इथं?
ते आता तिथं.
आदत आहेत का? कामाला चालू बिलू?
हा, कामाला चालू.
चालू इथं. आणि हे आदत, ह्यांची किंमत? पासष्ट पासष्ट हजार. आणि ह्याला जोडी नाही का? सिंगल आहे का? आदत. ह्याची काय सांगितली किंमत? पस्तीस हजार. आणि ह्या जोडीची ह्या जोडीची म्हणलं पंच्याहत्तर हजार. किती जाते इथं? चार चार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न सत्तावीस ब्याऐंशी ब्याऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न सत्तावीस ब्याऐंशी. कोणतं गाव तुमचं?
वाळूंज.
वाळूज, ए, औरंगाबाद वाळूज.
हे वाळूंज आपलं.
कुठं कुठं बाजारला जात आहे?
इथंच.
फक्त इथंच?
फक्त पाथर्डी.
काही कमी जास्त होईल काय नाही?
होईल ना समोर आले.
फोन बिन आल्या समोरासमोर आल्या.
हा, होईल होईल ना.
हा
मीडियाला आलं पाहिजे रे, मीडियाला आलं पाहिजे बघ.
मीडियाला येत आहे ना.
हा मग.
तुमचे आहेत का?
हा.
कोणतं गाव तुमचं?
गौखेल.
गौकेल.
हम्म.
किती दात इथं?
ते कोणी वगैरे.
कोणीवर आहेत का?
हम्म.
बट्टा बिट्टा काही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
चालू?
सगळ्या बोलीत.
सगळ्या बोलीत.
हो, सगळ्या बोलीत आहे.
किती किंमत?
ते सांगायला एक पस्तीस.
एक पस्तीस.
हम्म.
द्यायचेत कितीला?
थोडंफार कमी होईल, जास्त होईल व्यवहारात बसलो.
हां, तुमचा मोबाईल नंबर?
व्यवहारात बसलो कमी. नव्वद एकवीस झिरो बारा नऊ सहासष्ट सहासष्ट.
नव्वद एकवीस झिरो बारा नऊशे सहासष्ट.
हम्म.
शेतकरीत ना तुम्ही?
हो. घरी.
मित्रांनो बैल बघून घ्या,
सगळ्या बोलीत बांधेल.
सगळ्या बोलीत इथं. हे कुणाचं आहे? तुमचाच आहे का?
नाही, जोडीदाराचा आहे.
जोडीदाराचा आहे का?
हम्म.
त्याच
करा लाईव्ह.
मामा हे तुमचं आहे का?
हम्म.
चालू आहे का?
इथं कुठं कुठं आहे गोरा? आता गेला नंबर, येईन नंबर. मी सांग.
कोणतं गाव तुमचं?
मोज मोज.
मवज.
मोहत.
किती सांगितली किंमत?
किंमत सांगितली एकट्याची पन्नास हजार.
पन्नास हजार.
बाजार हे काय गेला गेला गेला.
तुमचा मोबाईल नंबर?
माझा अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठावन्न झिरो अठ्ठावन्न चोवीस झिरो चौदा झिरो चौदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठावन्न चोवीस झिरो चौदा. काही कमी जास्त करता का नाही?
होईल ना काही तुमच्या मनाने?
बसलो कमी जास्त होईल ना. हम्म.
ठीक आहे, ठीक.